कर्जतमध्ये संकेत भासेंचा विकासात्मक ठसा. आमदार निधीतून नदी संवर्धनापासून स्मारक उभारणीपर्यंत अनेक प्रकल्पांना गती. कर्जत शहरामध्ये माजी नगरसेवक संकेत भासे यांनी त्यांच्या कार्यकाळामध्ये विविध पायाभूत आणि सामाजिक उपक्रमांना चालना देत शहराच्या विकासात महत्त्वाची भूमिका बजावली. आमदार निधीच्या माध्यमातून त्यांनी केलेल्या कामांची व्याप्ती मोठी असून यात पायाभूत सुविधा, सांस्कृतिक बांधणी, धार्मिक पर्यटन, स्मारक उभारणीपासून पर्यावरण संवर्धनापर्यंत अनेक प्रकल्पांचा समावेश आहे. माजी नगरसेवक संकेत भासेंच्या पुढाकाराने उल्हास नदीवरील बंधाऱ्याचे काम पूर्ण करण्यात आले. या बंधाऱ्यामुळे पाणी साठवण क्षमता वाढून परिसरातील जलस्रोत मजबूत झाले, तसेच नदीकाठी सौंदर्यकरणाचीही सुरुवात झाली. उल्हास नदी संवर्धनासाठी स्वतंत्र कामे राबवून नदीतील प्रदूषण नियंत्रण, काठांच्या मजबूतीकरणासह घाट परिसराचं पुनरुत्थान करण्यात आले. शहरातील नागरिकांच्या दैनंदिन गरजा लक्षात घेऊन सुसज्ज स्मशानभूमी उभारण्यात आली. अत्याधुनिक सुविधा, शेड, पिण्याचे पाणी, दिव्यांची सोय, रस्ते आणि सुरक्षित परिसर निर्माण करून अंतिम संस्कार स्थळाचे आधुनिकीकरण करण्यात आले. यासोबतच कर्जत शहरातील अनेक भागांमध्ये 100% अंतर्गत रस्त्यांचं काँक्रिटीकरण करण्यात येऊन वाहतूक सुलभ आणि सुरक्षित करण्यात आली. सांस्कृतिक आणि सामाजिक सुविधांनाही भासे यांनी प्राधान्य दिले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन बांधून सामाजिक उपक्रम, सभागृह व नागरिकांसाठी सांस्कृतिक केंद्राचा मोठा आधार उपलब्ध झाला. धार्मिक आणि भाविकांच्या सोयीसाठी प्रति पंढरपूर आणि प्रति अयोध्या संकल्पनांना मूर्त स्वरूप दिल्याने कर्जत परिसरात भक्तिमय स्थळांची निर्मिती झाली. या पर्यटनात्मक प्रयत्नांमुळे स्थानिकांना धार्मिक अनुभवासह आर्थिक व्यवहारांमध्येही वाढ झाल्याचे दिसून येते. कर्जतचे स्वरूप बदलवणाऱ्या उपक्रमांमध्ये शहराच्या प्रवेशद्वाराची उभारणीही विशेष ठरली. शहरात प्रवेश करणाऱ्यांचं स्वागत करणारे हे भव्य प्रवेशद्वार तीर्थ नानासाहेब धर्माधिकारी यांच्या नावाने उभारण्यात आले. सामाजिक कार्य आणि स्वच्छता अभियानात केलेल्या योगदानाच्या सन्मानार्थ हे नामकरण करण्यात आले. इतिहास आणि पराक्रमाचे प्रतीक असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनपद्धतीवर आधारित उपक्रम राबवून तरुण पिढीला प्रेरणा देण्याचा प्रयत्न करण्यात आला. यासोबतच छत्रपती संभाजी महाराज स्मारक उभारून मराठी शौर्य परंपरेला अभिवादन करण्यात आले. या स्मारकामुळे शहराच्या ऐतिहासिक ओळखीला नवा आयाम मिळाला. एकूणच संकेत भासे यांनी आमदार निधीचा प्रभावी वापर करत कर्जतच्या सर्वांगीण विकासासाठी विविध स्तरांवर कामे केली. नदी संवर्धन, पायाभूत सुविधा, सांस्कृतिक प्रकल्प आणि स्मारक उभारणीमुळे कर्जत शहराची ओळख आधुनिक आणि सुसंस्कृत शहर म्हणून बळकट झाली असून नागरिकांकडूनही या कामांचे कौतुक होत आहे.